बाबा बाबा बाबा, तर विषय काय झाला माहिती आहे का? एक 15 दिवस झाला मी काय इंस्टाग्राम उघडलंच नव्हतं. आणि जसं इंस्टाग्राम उघडलं रे उघडलं, लगे इकडून लगे कॉपी कॉपी करायची ना, इकडून लगे आय आजचा वेत आठ बोकडा, इकडून तर लगे आय नवीन ट्रेंड आला बघा, खोट खोट बोलायचं नाही आणि कॉपी कॉपी करायची नाही. तर नमस्कार आणि जय श्रीराम मित्रांनो, चर्चा ओंकार सोबत या युट्यूब चॅनल इंस्टा पेजवरती मित्रांनो मी ओंकार. मग तुमच्या पण मोबाईलवर रील्स आल्या असतील अशा, कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही. तर मी पण ठरलो बाबा जाऊ दे, आपण पण एक हॉटेल उघडू, हॉटेल गावाकडचा वाडा. कसं वाटतंय ना ती विषय जाऊ द्या चेष्टेचा बाजूला. तर मित्रांनो आज बोलण्याचा मुद्दा काय माहिती आहे का, तुम्ही जे आहे ना फक्त रील्स बघताय, त्याच्या मागचा जी माइंडसेट आहे ना तुम्हाला अजून लक्षात आला ना मित्रांनो. तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये ना सगळं डीपमध्ये सांगतो. ही रील्स बिल्स फक्त एक म्हणायचं एक कारण आहे, तुम्ही फक्त चेष्टा मस्तीवर घेत असताय. पण मित्रांनो ह्याच्या मागं आहे ना जे एवढा मोठा माइंडसेट असतो ना, फक्त ही रील्स नाही त्या, ही चूक कधी करू नका तुम्ही. समजा एक आता एक्झाम्पल देतो तुम्हाला, तुमच्या ओंकारनं उघडलं गावाकडे एक एकदम खेड्यापाड्यात एक उघडलं हॉटेल, हॉटेलचं नाव दिलं गावाकडचा वाडा. काय दिलं? गावाकडचा वाडा. आता हाय हॉटेल गावाकडं, हॉटेल कुठं आहे? गावाकडं आहे. मग शहरातल्या लोकांना म्हणा, लांब लांबच्या लोकांना आता माझं हॉटेल कुठं आहे? गावाकडं आहे. त्यांना माहीत नाही की बाबा आमचं हॉटेल कुठं आहे, गावाकडं आहे. त्यांना माहीत नाही आता हे हॉटेल कुठं आहे, मग पब्लिसिटी होणार कशी? सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या माहितीचं सांगतो, इंस्टाग्राम सारखं पब्लिसिटी कुठं सुद्धा नाही मित्रांनो. पहिल्या जमान्यात काय होत होतं, ॲडव्हर्टाइजमेंट करायची होती ना तर त्या टायमाला पेपरवर म्हणा मोठं मोठं बॅनर बनवायचं, तिथे फ्लेक्स करायचं, सगळ्याची माउथ पब्लिसिटी म्हणा, जाऊन सांगायचं बाबा बघा आमचं आमच्या इथं असं हॉटेल आहे, इथे या करा. पण आता तसं राहिलं नाही. इंस्टाग्राम सारखं एकदम खतरनाक ॲप अजून कुठं नाही. आता विषय काय होतो माहिती आहे का, समजा एखाद्यानं नवीन हॉटेल उघडले रे उघडलं, जी इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सर असते ती तिथं त्यांना बोलवायचं की बाबा आमच्या हॉटेलची जाहिरात करा, आमची क्वालिटी सांगा, आम्ही असं आहे तसं आहे सांगा. पण आता जी हे हॉटेल्सवाले आहेत ना त्यांनी पण हुशार झाली ती, त्यांनी पण काय केलं माहिती आहे मित्रांनो, जोपर्यंत आपण स्वतःच्या धंद्यात उतरत नाही, स्वतः जोपर्यंत कष्ट करत नाही तोपर्यंत काय होत नाही. काय म्हणलं मी, जोपर्यंत आपला कुठला पण व्यवसाय असू द्या, जोपर्यंत तुम्ही त्यात स्वतः देत नाही, स्वतः काम करत नाही, तोपर्यंत काय तुम्ही मोठं होत नाही. आणि हॉटेलवाल्या सर्व मित्रांना आता जे आहे लक्षात आलं, आणि हे मला खरंच चांगलं वाटतं माहिती आहे, जोपर्यंत आपण स्वतःच्या पायावर उभारत नाही तोपर्यंत मित्रांनो आपलं काय सुद्धा होत नाही. आणि खरं मलाही चांगलं वाटतंय आपल्याकडची लोकं जे आहे ना स्वतःच्या पायावर उभारायला ती चालू झालीत. ती आता राहू द्या विषय बाजूला, मेन विषयाकडे आपल्या वळूया. तर इंस्टाग्राम सारखं ॲडव्हर्टाइजमेंट करण्यासारखं ॲप कुठं सुद्धा नाही. आता विषय कसा, तुम्ही फक्त ही रील्सवर बघता आणि ट्रेंडिंगला ती लोकं येतात आणि तुम्हाला कळत सुद्धा नाही.
आता मी कुठं हॉटेल उघडले? गावाकडं उघडले. काय सिटीमध्ये असं फेमस रेस्टॉरंट काय उघडलं नाही, कॅफे तर अजिबात नाही. एकदम साध्या पद्धतीने जेवण द्यायचं, साधी पत्रावळी वाढायची आणि गावरान पद्धतीचं जेवण वाढायला चालू करायचं. काय केलं, गावाकडचं जेवण आपण द्यायचं चालू केलं आणि लोकांना पब्लिसिटी तर करायची. आता पैसे तर नाही, तर नवीन नवीन सुरुवात केली, आता ॲडव्हर्टाइजमेंट तर कशी करायची. आता विषय काय आहे इंस्टाग्रामचा, तर काय म्हणलं मी, इंस्टाग्रामसारखं एकदम खतरनाक ॲप कुठं सुद्धा नाही, त्याच्यासारखी आता ॲडव्हर्टाइजमेंट कुठं सुद्धा केली जात नाही. नुसतं तुम्ही फक्त रील्स बघताय, काय करताय, एक असं बघायचं, नुसतं टाकायचं रील्स, पण त्यात तुम्ही बघून जाताय बाबा काय विषय आहे, हॉटेल कसं आहे काय. मी आता काय केलं, हॉटेल उघडलं, गावाकडचं नाव दिलं, गावाकडचा वाडा. मी आता काय करणार बाबा, जेवण तर बनवायला लागलोय, आता कस्टमर तर एवढी काय म्हणावं असंही नाही. तर मग मला पण माझ्या मित्रांनो म्हणला बाबा असं असं मी पण इंस्टाग्रामवरनं बघतोय करतोय, मग मी पण घेणार मोबाईल चालू करणार, हॉटेल गावाकडचं वाडा, जेवण कसं आहे, क्वांटिटी कशी आहे, क्वालिटी कशी आहे, एकदा विचार लागतंय, नाद करते काय यायच लागतंय, कॉपी करायची नाही आणि खोटं बोलायचं नाही. चालू केले रील्स बनवायला. आता ही रील्स आहे ना फक्त तुमच्यापर्यंत, म्हणजे असं यायचं म्हणजे काय असं काही इथले इथे फिरत नसते त्या बाबा मी रील्स बनवले फक्त गावात गावात फिरत नाही. ही रील्स आहे ना मित्रांनो, समजा मी रील्स बनवले आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यातली रील्स मित्रांनो सोलापूरमध्ये पण जाऊ शकते, सांगलीमध्ये पण जाऊ शकते. आणि रील्सला एडिटिंगला म्हणा महत्त्व आहे, तुमच्या बोलण्याला सुद्धा महत्त्व आहे. तुम्ही जर जेवढं जेवढं चांगल्या पद्धतीने रील्स बनवणार, म्हणजे चांगलं क्वालिटी वापरणार, तेवढं तुमची रील्स आहे ना जास्तीत जास्त फेमस होणार. ती रील्स आता बनवली, कुठं होतं आपण रील्स बनवली, जेवण कसं आहे, क्वालिटी कसं आहे, सगळं विचारलं. आता ती रील्स अपलोड केली, ती रील्स मित्रांनो कुठं फिरते, सगळीकडे फिरते. लोकांना कळलं बाबा ओंकारनं असं असं हॉटेल उघडलंय, नाव दिलंय गावाकडचा वाडा, जायला लागतंय, एकदा बघायला लागतंय, क्वालिटी तर दाखवले बाबा, जेवण तर चांगलं दिसायला लागलंय, बघायला लागतंय. आणि काय केलं विषय, आपण काय केलंय, कॅफे वगैरे आपण रेस्टॉरंट वगैरे नाही, एकदम चांगलं दाखवलंय, गावाकडचं नॅचरल काय तर दाखवलंय. मग लोकांना कळणार बाबा हे नॅचरल गावाकडचं फ्रुट्स वापरले तर म्हणजे काय तर क्वालिटी असणार आहे, व्हेजिटेबल्स जरा फ्रेश असणार आहेत. म्हणजे सिटीतल्या लोकांना अट्रॅक्शन वाढणार. काय होणार, सिटीतल्या लोकांना अट्रॅक्शन वाढणार. त्यांचं काय असतंय, मार्केटमध्ये जायचं, दररोज तीच भाजी घेऊन यायची, दररोज तीच. पण त्यांना कसं आहे, आपण दाखवलंय बाबा माझ्या हॉटेलमध्ये आम्ही काय ताजं ताजं सगळं वापरतोय, एकदम नवीन नवीन गावाकडचं म्हणजे काय फ्रेश व्हेजिटेबल्स जे आहे वापरतोय. मग त्यांना जरा माइंडसेट कसं असतं बाबा, फ्रेश वापरले म्हणजे जरा क्वालिटी पण चांगली असणार आहे. मग त्यांचा माइंडसेट झालेला असतं बाबा हे बघायला लागते बाबा, एकदा जेवण क्वालिटी बघायला लागते, क्वांटिटी कशा बघायला लागते. मग त्यांनी येणार आपल्या हॉटेलकडं. ही आता झाली एक ॲडव्हर्टाइजमेंट करायची नवीन पद्धत. पूर्वी काय करतो माहिती आहे मित्रांनो, ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे कसा बघा, आपले न्यूज आपण बघतो दररोज, न्यूजमधले एक ब्रेक येणार, खाली एक न्यूज खाली येणार, त्यांची जाहिरात चालू होणार, पण त्याला जाणार चांगला निब्बार पैसा पण मोजायला लागते. आणि ती पण झालं विषय. पेपरमध्ये म्हणा, पेपरमध्ये एखादी जाहिरात द्यायची, पण पेपर आता कोण काय वाचत नाही. फ्लेक्स बनवला, हॉटेलचं नाव दिलं मोठं चांगलं मस्तपैकी, हॉटेल गावाकडचा वाडा ओंकारचा, विथ कोण मालक ओंकार.
तर समजा म्हणलंय हे कोणी करायचं मग हॉटेल उघडून तिथं बसणार, हे कोणी करायचं समजा म्हणले. फक्त हॉटेल गावाकडचं वाढ चांगलं, गर्दी वाढ लागली, क्वालिटी वाढ लागली, मग कसं आहे चांगला पैसा पण वाढ लागला, चांगला पैसा पण वाढायला लागला. विषय काय आपला हॉटेलचा नाही मित्रांनो, नीट लक्षात घेऊन आपला विषय हॉटेलचा नाही. इंस्टाग्राम फक्त रील्स बघण्याचं एक साधन नाही, ॲडव्हर्टाइजमेंट करण्याचं सुद्धा एक महत्त्वाचं साधन आहे, जे तुम्हाला कळत नाही, तुम्हाला कळून सुद्धा येत नाही बाबा ही एक ॲडव्हर्टाइजमेंट करायची एक नवीन पद्धत आहे. मित्रांनो कसं आहे, डिजिटल काळात तुम्ही पण डिजिटल होत चला. फक्त ती फक्त एक डिजिटल मार्केटिंगमध्ये काय तुमचा विषय का लागलाय, आपली लोकं पुढे चालली ती आपली गावाकडची अजून मागं राहिली ती. आता माझं सांगण्याचं महत्त्व काय, फक्त हॉटेल पुरतं नाही. आता समजा आपल्या शेतकऱ्यांनी एखादा नवीन, आता हां तुमच्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा खतरनाक एकदम उपाय देतो. गावागावात एखादा ब्लॉगर झाला पाहिजे बघा. विषय काय करायचा, गावागावात एक ब्लॉगर झाला पाहिजे. काय करायचं सुरुवातीपासून, बाबा आम्ही रान तयार केलं, रान नांगरलं, रान पेरलं, पेरलीपासून जे उत्पादन निघूपर्यंत जे काय ते दाखवायचं आणि शेवटी काय करायचं, आपल्या प्रोडक्टची एक चांगली मागणी मागता आली पाहिजे. कसं आहे डिजिटल मार्केटिंगचा जमाना आहे, तुम्ही पण काहीतरी बदललं पाहिजे, आपल्यात बदल घडवा, पहिल्यासारखं राहू नका. फवारणी करताना दाखवा बाबा आम्ही फवारणी करतोय, पण फवारणी कसलं तरी ती नॅचरल करतोय, आम्ही जे आहे ना नैसर्गिक काहीतरी वापरतोय, आम्ही आमच्या प्रोडक्टला नैसर्गिक काहीतरी दाखवतोय, असं काहीतरी दाखवा. शेतकरी मित्रांनो, ही फक्त हॉटेल्स किंवा आपल्या ह्याच्यापुरतं नाही, इंस्टाग्रामचा फक्त चांगल्या पद्धतीने वापर करून घ्या. फक्त रील्स स्क्रोल करण्यात काय मजा नाही, ती फक्त तुमचा टाइम वेस्ट आहे. मी सुद्धा रील्स बनवतो, पण मी काय टाइम वेस्ट करत नाही, काहीतरी चांगलं सांगण्याचा प्रयत्न असतो मित्रांनो. आपली लोकं मागं राहिली नाही पाहिजे ती, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे. मी जे काय मित्रांनो, आपली लोकं मागं राहता कामा नाही. समजा चुकून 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 म्हणतो बरं, मनावर घेऊ नका. काय मी समजा मेलू किलू समजा म्हणले लगी मार चाल मला, मी मेलू किलो तुमच्या मागं काय राहणार बाबा ओंकार एवढं सांगतो चांगलं काहीतरी आपल्या चांगल्यासाठी बोलत होतं, ही तुमच्या मनात राहणार, आपल्यासाठी चांगलं काहीतरी करत होतं, हीच माझं चांगल्याचा हेतू आहे. हा तर मला चांगलं काय वाटतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्याकडची जी लोक आहेत ना आता थोडं थोडं का होईना प्रमाणात जागृत व्हायला लागली. त्यांनी सुद्धा आता आपलं प्रोडक्ट जे आहे ते इंस्टाग्रामवर दाखवायला लागली. ती आपल्याकडे बरेच लोक असे आहेत की व्यावसायिक जे आहे ते डोक्याचा वापर करायला लागले. जर काय करायचं माहिती आहे, इंस्टाग्रामवर रील्स नाही तर चांगलं काहीतरी पद्धतीने जे आहे व्हिडिओ अपलोडिंग करायला लागली आणि त्यांच्या प्रोडक्टची क्वालिटी दाखवायला लागली, काहीतरी वेगळं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करायला लागली. तर हेच माझं सांगणं आहे मित्रांनो की आता एक तुम्हाला एक उदाहरण देतो. आपल्याकडे बरेच मेन्सवेअर म्हणा किंवा जे कपडे दुकानं म्हणा किंवा जेवणाच्या खानावळ म्हणा किंवा हॉटेल्स नाही ना, त्यांनी सुद्धा आता डोकं जरा वापरायला चालू केलं आहे. त्यांनी काय करायचं माहिती आहे मित्रांनो, त्यांचं ब्रँडिंग दाखवायचं. म्हणजे समजा बघा आमच्याकडे एक शर्ट आहे बाबा, शर्टची क्वालिटी बघा कशी एक नंबर आहे, क्वालिटी बघा कसं विचारा, असं काय तर दाखवायचं. पण जरा युनिक काय तर ट्राय करा, फक्त ती कुणी तर तयार केले म्हणून करायला नाही. माझं पण बघा आता मी स्वतः आपलं एक स्वतःच एक काय तर ब्रँड दाखवायला, मी काय तर वेगळं काय तर दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ही फक्त तुम्हाला कोण सांगत नाही, सगळ्यात महत्त्वाचं तर की तुम्हाला असलं कोण सांगत बसत नाही, तुम्हाला येडं ठेवण्याचंच काम करतील लोक.
तुम्ही रील्स बघत जावा, तुम्ही रील्स बघत जावा आणि आम्ही मागचा पैसा आमचा चालूच आहे. काय पैसा आम्ही चालूच आहे. पैसा जास्तीत जास्त ह्यांना काय रील्समधनं काय त्यांचा काय घेणं नाही, पण तुम्ही जी जाता व्हिजिट करता त्याचा त्यांना जरा जास्त फायदा होतो. ते आपलं त्याचं काय तुम्ही जाऊ नका असं काय म्हणणं पण नाही, पण तुम्ही पण जागृत व्हा, तुम्ही पण जरा काय तर तुमचं युनिक करा. खास करून शेतकरी बांधवांना आपल्या विनंती असते, आपलं जास्तीत जास्त घेणं देणं दुसऱ्यांचं काय नाही. त्यांनी हुशार आहे त्या अगोदर जे सगळी म्हणा त्यांचं काय ना काय तर त्यांनी युनिक आहे, ती त्यांनी हुशार आहे, ती त्यांचा वापर करते. पण आपले शेतकरी बांधवांना अजून पहिल्यासारखं जायची, त्यांनी काय नवीन काय दाखवत नाही, की आपलं आपलं काम भले आपण, पण तसं होऊ नका. हे ह्याच्यामध्ये तर आपण काय मागाय, जरा तुम्ही स्वतःच पण काहीतरी दाखवा, युनिक काहीतरी करा, आपला बाजारात भाव जरा वाढवा. नाहीतर उगाच आमच्याकडं धान्याला भावच नाही, आमच्या इकडे हीच नाही, आमच्याकडे तीच. अरे दाखवा ना तुम्ही व्हिडिओमध्ये, आमच्याकडे पाणी नाही, आमच्याकडे ही नाही, सरकारने थोडी दखल घ्या. काय मोबाईल फक्त रील्स बघण्यासाठी, आबा तसं करू नका. ही आता आपल्याकडे जरा जागृत पण होणार बरं. समजा लगेच सडक नाही झाली हो का, इथं बघा आमच्या सरकारने तर लक्ष द्यायला पाहिजे, लगेच दुसऱ्या दिवशी सडक, असा वापर करा ना तुम्ही. नाही आम्हाला फक्त बघायचं आहे ढिंका नाचा काय चालू आहे. हा तर मी काय म्हणतो माहिती आहे का, हॉटेल गावाकडचा वाडा तर काय उघड नाही, पण चर्चा ओंकार सोबत एक युट्यूब चॅनल आपण उघडलं, जाता जाता हे सबस्क्राईब तेवढं करा म्हणजे झालं. तर भेटूया असते एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.